तर आता बघा रात्रीच्या 12 वाजल्या, तर संध्याकाळच्या म्हणत नाही, कारण तुमच्या लय कमेंट आहे, तर संध्याकाळच्या काय म्हणत असता, रात्रीच्या म्हणायचं. म्हणजे आता 12 वाजून 20 मिनटं नाही, 12:15 वाजून गेल्या की 12:30 वाजत आल्या. आणि मगाशी चितनं ताई पण गेल्या होत्या कुरदडं हे बांधून. आणि इथं ताई, पूजा आणि भाऊ बरोबर 12ला इथं दारात असं दार ठोकत होते. <laughs> कशी कशी
अशी अशी ताईंना म्हणली ही काही ताई म्हणल्या ठोक दोन्ही बी नाही, इकडं जा इकडं जा इकडं झोपते.
हे काय दोन्ही
मग दार वाजवलं तर तुम्ही इथं आला.
हा. तर इकडं बघा पूजाने आधीच केक आणून ठेवला होता, माझा बर्थडे आहे म्हणून. तर आज बुधवार, तर मग ह्यांनी 12लाच केक कापला. कोणाला केक आणायला लावला होता?
शंभूला.
शंभूला. म्हणलं ताई तर यायच्या नव्हत्या आणि इथं झोपणार होती तिकडं जेवण हे करून. मग अशी 11:45 वाजता फोन केलता, कारण इथनं 11:30 वाजताच गेल्या होत्या, जेवण करतोय म्हणत होत्या.
झोप लय लागली.
तर मी आपली मेहंदी काढली, झोपायला लागली, मला झोपच लागत नव्हती.
माझ्या हातावर काढता.
तोपर्यंत हे आले. सोन्याचा पुन्हा फोन आला होता बघा भावाचा, विश केला त्याने.
ओ कोण आहे का आणखीन?
हाय की काढ की तू काढ म्हणलं, हाय की काढ की, तुला तर काढ म्हणते मागापासून.
एवढंच आहे का दुसरं आहे? काढावं काढा की
तर पहिल्यांदाच बघा 12
मला झोप
काढा
वाजता केक कापला असून कळतोय असं.
लय लागली या. उद्या काढते उद्या.
ना ग उद्या धरा. इथनं एवढंच रांगवा,
त्यांना कंटाळा आला.
आता नाही, उद्या उद्या.
इथनं एवढंच रांगवा धरा.
उद्या.
कधी मेहंदी काढलेली सांगू का?
कधी?
माझ्या स्वीटीच्या लग्नात मेहंदी काढलेली,
होय, परत नाही वेळ काढले.
परत काढलीच नाही मेहंदी.
मग काढले की मी, मला एकाच हाता आवडत, दोन दोन हातावर नाही आवडत.
फेमस काय नका
ठेव ठेव का ठेव ठेव, राहू दे का.
राहू द्या, तिच्या हातावर काढा, तिला आवडते, तिला काढायची तिच्या हातावर काढा, माझे राहू द्या माझ्या.
आता राहू द्या, तेवढा हे करा. मला नको, तुम्हाला जास्त द्या.
तुझ्या हातावर मी काढते उद्या.
ती उद्या कधी काढणार? दिवसा दिवसा सारखी कामच असतात, कधी काढणार?
काढते.
किती वाजले? 12:30.
तुमची
तर रात्री बघा ताईंनी इथं हाता माझ्या मेहंदी काढली होती, मी काय व्हिडिओज घेतला नाही परत काढून झाल्यानंतर. ताईंना तर लय झोप लागली होती, प्रवास करून कंटाळल्या होत्या. मेहंदी काढून झाल्यानंतर 1 वाजली होती, 1 वाजता आम्ही जागलो. त्यांना नको म्हणलं तरी काढली. आधी म्हणलं तू म्हणली होती, म्हणलं असंच म्हणलं होतं, पण ऐकनाच, मी लय वेळा नको नको म्हणलं होतं. आणि पूजाने पण केक आणला होता, आम्ही बड्डेही केला, अचानकच आलं तर. आणि ह्यांनी तर झोपलंच होतं बघा, म्हणजे तसं काना आवाज पडत होता पण झोपेत होता, डोळं दुखत होता. आणि सकाळनं हा व्हिडिओ मी पहाट पहाट 6च्या आधी घेतला या. आता दुपारच्या बघा 1:30 वाजल्या तर, आणि सकाळपासून मग कामातच होते. आणि आताशी माझं काम झालंय, धुणं भांडी तरी फरशी पुसायची राहिली. आणि स्वयंपाकही झालता माझा सकाळी, घेवड्याची शेंग केली, बाजरीच्या भाकरी ताईंना भाऊंना लय आवडतात बघा. भाऊंनी आम्ही सकाळी 11 वाजता जेवण केलं ह्यांनी मी. ताईचं आताशी का आल्या तर ताई तिथं बसल्या होत्या, ताईंचं आवरलं नव्हतं म्हणून म्हणलं या आता तरी. आता जेवते आणि ताई ताई संग मी पण थोडं जेवते. मी मागाशी भाऊंसंग ह्यांच्या संग थोडं जेवण केलं होतं, माझं जिरून गेलं सगळं. मला बाजरीची भाकरच आवडत नाही. मी शिळी खाल्ली रात्रीची.
ए बुरका.
मी चहा पिली ते भूकमोड झालं, काहीच नाही खाल्लं.
तुम्हाला मी सकाळी बोलवलं होतं, तुमची आंघोळ नव्हती झाली, मग भाऊ आलतं, मग म्हणलं आता बसला तर बसून
ए, हात पलटी
आई ना आपा होती बसली बोलत त्यांच्यावर.
द्यावा. आणि पूजा आणि भाऊजी पण पुण्याला गेल्या सकाळच्या पारी बघा 8-9 वाजता. तिला रात्री पण म्हणलं होतं या लवकर, आणि सकाळी पण म्हणलं या लवकर, म्हणलं संध्याकाळी.
गाठ मारत दाखवतो.
तर चला काय नाही म्हणलं सांगा तुम्हाला एवढंच, दुसरं नाही काय. माझं डोकं दुखतंय, कालवाल्या करतात पोरं मगापासून, मला सुचाना बोलायचं. आणि इकडे ह्यांची मस्ती बघा कशी चालली. मामा आलं की पोरं येडच लावतात भाऊंला, मामा मामा करतात. पोरगी तर फोना फोन करते. ट्युशन वरून आली मग अशी अर्धा तास झालं.
ए गप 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 गप
होय होय, बेल लावते सगळ्याला.
गप की बुरका.
ही आगावपणा किती करते आहे का?
गप गप की वम्या गप. ए गप वम्या गप वम्या गप.
अयो, खरंच लाग सगळं तुझ्या बापाचं आहे, कोणाचंच नाही. नाही नाही तुम्हाला.
गप गप ती हारण डोक्यात गप.
हिला तेल नाही लावलं मी, गन पावडर नाही केलं, ह्यांनी आंघोळ घातली तिला, फक्त मी कपडे घातले तशीच फिरती या.
हा गप. झोप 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 की
आहे का आहे का?
कसली छान.
झोप की मग.
गॅस हे घासला मी म्हणून मला उशीर झाला.
तो मम्मी ती दमा दमाने दमा दमाने एका
ए अरे हे काय म्हणते रे?
आणि त्यात मध्ये
सटका लावते.
काय?
मग अशी ह्यांचं मित्र पण आलतं, त्यांना चहा पाणी, ती पण तासभर होती.
हे काय चला कुस्ती खेळू दोघं.
ती तिकडं बोलत होती, मी आपले धुणं
तर कुस्ती खेळू म्हणते.
बेल नाही हाना बाबू, बेल नाही हाना, उलताना जा.
धुत होते. <laughs>
तुला तरी
लय ताकद आहे का तुला? लय ताकद आहे.
लागन लाग ना, तसं नाही
ताई हे खरंच हानते बर का,
ओम्या
करावं.
चेष्टा चेष्टा म्हणून खरंच हानते, एका एकी सटका देते.
लय ताकद आहे का तुला?
आत्या चुप म्हण, म्हण आत्या म्हण, म्हण की आत्या.
लका लय ताकद आहे वम्या. लका तिथं हे हडकुला लय ताकद आहे लका.
नाही खेळायच्या नादी लागली. मला म्हणते गप्पय गप्पय करते मला, होय ताई गप म्हणते गप.
थोडं घालते हाणून नाही मशीन.
<laughs> काय खरं नाही.
तुम्ही मला लागायचं चिटिंग.
तर ह्यांची चालली आपली इकडं चेष्टा मस्करी, खेळात्यात भाऊन संग.
आई आता काय
आणि हे पण जाणार थोड्या वेळानं, केशव भाऊजींकडे जायची होती थोड्या वेळानं, पण आता कॅन्सल झालं, संध्याकाळी जाणार.
माझे पैसे.
भाऊजी गेला तर कामावर.
थांब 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 थांब.
नाही, केशव घरी नाही त्याच्यामुळे नाही गेलो, नाही तर केशवकडे जायचं होतं. म्हणलं काय मी आलोय कामावर, तू काय येऊ नको आताच, मी फोन केल्यावर ये म्हणलाय, त्याच्यामुळे नाही गेलो.
हा वम्या
लागन
काय खरं नाही गड्या.
लावू नको.
आता मला म्हणते नाही सारखी डोक्यात का हात घालते, मानाला का हात लावते. मला हे होतंय, महिना झाला अंग खांजवतंय माझा हातपाय, गांधीच येतात राहीनाच
वम्या अरे
तुला ती अलर्जी असेल ग, तुला म्हणलं की मी.
खाजवलं ना ते मसाला केल्यापासूनच मला तसं होतंय.
अरे गप की वम्या.
मला मसाल्याचं आवडत नाही, ते वासाने आता तरी निम्मी अर्धी सवय झाली. मला तसंच वाटतंय मसाल्याचं, मला जमतच नाही ते तिखट मसाल्याचा ह्याचा, कधी केला नाही ना घरी असं,
गप की वम्या लय मारेन बरं का.
हम्म.
त्याच्यामुळं. आणि भरताना तर लगेच झणझणीत वास येतो.
मी माझा गट्ट्या कसा दिसतोय.
मी पण मेकअप करणार आहे.
हा, मेकअप करणार आहे.
ए वम्याचा बी करा ग.
ही दुर्गाला आता.
ते येतील की आता ताई अर्ध्या तासात येते.
ए वम्या, करायचं मेकअप तुझा?
1:30 वाजले, 2ला येत.
मेकअप करायचा का?
अंकिता, तुमचा करा.
माझा नको, तुझाच करू.
फरशी पुसायची राहिली फक्त.
पहिला तुमचा करायचं, मग दीदीचा, मग माझा.
होय.
चला बाय, मी जाते. पोरगं लय किरकिर करतोय या.
माझे पोटावर तर पायावर पायावर उभा, पायावर गुडघ्यावर
नाही.
ताई चला आपण थोडस जेवण करू.
गुडघ्यावर उभा की.
आणि माझं काम पण झालंय बघा सगळं आवरून. इकडं सकाळपासून कामातच आहे, तरी मी लवकर उठली होती. का माझं डोकं तर वेणी पण नाही घातली हो का गुतोडा नुसतं इथं एवढ्यात कांगवा फिरवलाय. वेणी घालते, गुतोडा काढते. आता मी डोक्याला हात लावलाय. ताई उघडाव ते चहा तर खराब झाला, ते टाकून द्यावा लागला.
चहा कशाला ठेवलाय?
ते त्यांचं मित्र आणतं ना मग असे दोघं तिघं जण होते चहा प्यायला. ते डाळीची आमटी आणि तिथं टोपल्यामध्ये घेवड्याची शेंगा घ्या. मी हात धुते. मग काय खाजवतोय मला सुचना झालंय. अशा खांजून खांजून लांजरीत माझ्या अंगाला फोड्या आल्या आणि ते धक्का सुद्धा लागू देत नाही पॅन्टीचं, तरी लगेच आगाव होते. लय हाल माझं बेकार होत्यात. तिथे आता दिवाळीच्या आधीपासून मला हा त्रास होतोय. हॉस्पिटलला पण गेलते, गोळ्याने तेवढ्या पुरतं राहतंय, इंजेक्शन दिलं तर 4-5 दिवस चांगलं राहिलं. गोळ्याने काय सगळं राहणं झालंय. बघा सगळं इकडं स्वच्छ करून घेतलंय. तुम्हाला 3 दिवस झाले मी म्हणत होते बघा व्हिडिओमध्ये मला गॅस घासणं व्हायना, तर मी गॅस पण घासून घेतला. गॅसवाला केला ताई, भांड्याचा पाळा निमार्दा घासून झाला, ते आली होती सगळेजण. पटू दिसलं ते गॅस 5 मिनिटात सगळं घासला, करपल्याला निघाना वाहिलीच, आधीच भिजाय टाकला होता तसा. आणि मग चहा ठेवला, त्यांना म्हणलं 5च मिनिटं द्या मला म्हणलं. मग केला चहा, ते पण थांबली. तसे ते बोलत होते, पण चहाला जरा थोडा उशीर झाला. आणि माझ्या हातात ताईंनी बघा रात्री मेहंदी काढली होती, ती पण भारी रंगली. इतक्या लवकर मेहंदी लगेच रंगत पण नाही, उशिराच काढली होती, रंगली बघा. कशी वाटते ताईंनी मेहंदी काढलेली सांगा कमेंटमध्ये. कधी काढलेली अशी एवढी तर मला आठवत नाही, मी कधी काढत नाही, लग्नातच काढली असं एवढी मेहंदी. इथनं तर कधीच काढत नाही एवढ्या पाठीमागनं, फक्त तळ हातावर फुलं फुलं तेवढ्या राहतोच्याच हातावर मी काढते. तर चला मी फरशी पुसून घेते आणि आता आम्ही करतो जेवण. आजचा व्हिडिओ इथंच एवढाच एंड करते. बाय बाय. मला बोलायचं सुचा नाही, माझं सगळं लक्ष इकडं मानाकडे ह्याच्याकडे जाते. आवडतील.